हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मस्त अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे आणि आजची सुरुवात कशी झालेली आहे हे तुम्ही बघू शकता. आज स्वतःला खूप निरखत होती, म्हणजेच आज मला माझ्या स्वतःवरती खूपच प्रेम यायला होतं. ते कसं काय मी तुम्हाला पुढे सांगते, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका आणि नेहमी आनंदी राहा बरं का. तर ते म्हणतात ना, ज्याला मिळतं त्याला जपता येत नाही आणि ज्याला जपता येतं त्याला मिळत नाही. यातलीच काहीतरी गोष्ट माझ्या लाईफमध्ये आहे, तुमच्याही लाईफमध्ये असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येक व्हिडिओचे प्रत्येक गोष्टीमध्ये जे काही मी तुम्हाला क्वेश्चन्स करते ना, ते तुम्ही मला कमेंट नक्की करत जा, म्हणजेच त्याच्यावरून तुमच्यासोबत आणखीन साऱ्या खूप साऱ्या अशा गप्पा तुमच्यासोबत मारता येईल आणि त्याशी कनेक्टेड तुमच्यासोबत आणखीन व्हिडिओ घेऊन येता येईल. तर मस्त अशी मॉर्निंग झाली आणि मस्त असे मी केस ओले केलेले आहेत, बघू शकतो, म्हणजे केस वॉश केलेत. आणि इकडे आता तुम्ही म्हणाल मी काय करत होती, तर एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पुढच्या दाखवेलच. एक ओले केस होते ना, मला कर्ल केसाची हेअरस्टाईल वगैरे खूप आवडते, पण कुठल्याच स्ट्रेटनर पण माझ्याकडे नाही आहे केसाचं आणि कर्ली करायचं पण माझ्याकडे नाही आहे, पण मला खूप आवडतं. माझे लाँग हेअर आहेत, त्यामुळं मला असं वाटतं की म म्हणजे असं कर्ली करायची मशीन असावी, कधी कधी साडीवरती वगैरे तशी हेअरस्टाईल वगैरे करावी, पण माझ्याकडे ते नाही आहे. पण कधी कधी जर पुढचे छोटेसे जे असतात ना, ते जर मला कर्ली करायचे असतील ना, ते ओले आहेत तोपर्यंत त्याला मी राऊंड राऊंड अशी फोल्ड करते आणि थोड्या वेळ क्लिप लावून ठेवते, म्हणजे काही वेळ तरी मनाला समाधान की आपण छोटीशी मनासारखी हेअरस्टाईल केली, म्हणून मी तशी करते. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये वाईस ओव्हर केलेला पण वाटत आहे आणि असं बोललेलं पण वाटत आहे, नेमकं काय झालं माहिती आहे का? हा व्हिडिओ मी एडिट तरी केला आणि जेव्हा मी टाकला प्रायव्हेटमध्ये त्याला लगेच कॉपीराईट क्लेम आलेलं, खूप सारा मूड ऑफ झालेला, कारण इतका सगळं छान अशा गप्पा मी तुमच्यासोबत मारलेल्या होत्या ना रिअल वाईजमध्ये, ते इथे मला नाही देता आलं कॉपीराईट क्लेममुळे, तर माझं खूप मूड ऑफ झालं आणि नंतर मी इथे ना वाईस ओव्हर केलेलं आहे.
तर असू द्यात, काही हरकत नाही आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये ना मेहनत घेतल्याशिवाय त्याचं फळ मिळत नाही म्हणतात. तर मग मलाही कुठल्याही गोष्टीमध्ये स्ट्रगल करायला आणि हार्डवर्क करायला तर खूपच आवडत असतं. कारण कुठलीही गोष्ट ना म्हणतात ना इझिली भेटत नाही आणि जे इझिली भेटते ना ते आपल्याकडे टिकत नाही, म्हणजेच त्याची किंमतही आपल्याला नसती असं असं बोलत असतात. तर त्यामुळे कुठल्याही गोष्टीमध्ये जास्त मी मेहनत घेत असते आणि स्ट्रगल करत असते. म्हणजे जे काही गोष्ट माझ्यापर्यंत येणार आहे किंवा माझ्याकडे येणार आहे ना ते खूप काळापर्यंत माझ्याकडे टिकून राहावी, म्हणजेच ते माझी राहावी, त्यासाठी मी अगोदरपासूनच जास्त सारा प्रयत्न करत असते. तर कॉपीराईट क्लेम आलं, थोडंसं झालं मूड ऑफ, पण म्हणलं परत आपण आवाज देऊयात, कारण तो पण आवाज आपलाच होता आणि हा पण आवाज आपलाच होता, त्यामुळे परत आपण एडिट करूयात म्हटलं. तर आता इकडे मस्त अशी मॉर्निंगची सुरुवात झाली आणि आजच्या मॉर्निंगची सुरुवात हे स्वतःलाच खूप निरखून म्हणजे स्वतःवरच प्रेम करून झालेली आहे. आज मला माझ्यावरती जास्त प्रेम यायला होतं, आज मला माझा जास्त लाड यायला होता, कारण घरातली कामं वगैरे सगळं काही ना मी आवरून घेतलेलं होतं आणि राजच्या पण स्कूलचं टायमिंग वगैरे झालेला, म्हणजेच राज पण स्कूलमध्ये वगैरे गेलेला. मग आता आज होतं फ्रीजमध्ये चॉकलेट आणि माझं सर्वात जास्त चॉकलेट का बरं फेवरेट आहे माहिती का, जेव्हा पण माझा जास्त मूड खराब असतो तेव्हा ना मला जास्त चॉकलेटची आठवण येते, म्हणजेच फ्रीजची आठवण येते हो. तर कधी कधी काय होतं माहिती का, मी असं सॅड होऊन कधी ती झोपत असते किंवा सॅड असते आणि कधी जेवण नाही करणार ती जर झोपली ना, मला मध्यरात्रीमध्ये जाग येत असती आणि तेव्हा कुठे मला चॉकलेट खायचा मूड होतो. मग मला डेअरी मिल्कमध्ये फाय स्टार वगैरे हे सगळे चॉकलेट आवडतात, पण मला ते दुसरे स्ट्रॉबेरीवाले वगैरे आहेत ना, पायनॅपल स्ट्रॉबेरी, हे चॉकलेट आवडत नाहीत, पण केकमध्ये वगैरे ते फ्लेवर आवडतात. तर राजना ते स्ट्रॉबेरीवालं एकदम स्मूथवालं असतं ना ते तर त्याला खूप आवडतं, पण मला तर त्याचा स्मेल पण नाही आवडत. तर आज मला मस्त असं डेअरी मिल्क चॉकलेट खायची इच्छा झालेली, तर मस्त इकडे मी फ्रेश झाली, रेडी झाली आणि आता इकडे मी चॉकलेट वगैरे घेतलं माझ्यासाठी आणि ते पूर्ण एक चॉकलेट एन्जॉय करत करत मी तुमच्यासोबत खूप मस्त अशा इथे गप्पा मारल्या. एक चॉकलेट जे आहे ना ते कधी संपलं मला समजतच नाही, म्हणजे समजलं सुद्धा नाही बरं का ते चॉकलेट कधी संपलं ते. आणि जे माझी फेवरेट गोष्ट असते ना ते मी कधीच कोणासोबत शेअर करत नाही, माझं पर्सनली सांगायचं म्हणजे. आणि जर ते शेअर केली ना तर परत ते गोष्ट मला माझ्या लाईफमध्ये आणायला आवडत नाही, म्हणजे माझ्यापर्यंत आणायला आवडत नाही हो. तर जे माझं आहे ना ते फक्त माझंच असावं असं मला वाटतं आणि जे माझं आहे ना त्याच्यावरती फक्त माझाच हक्क असावं असं मला वाटतं. तर तुम्हालाही वाटत असेल तरी मला सांगा बरं का. तर प्रत्येकाचं असं असतं, जे काही आपली फेवरेट गोष्ट आहे म्हणजे जे काही फेवरेट आपली वस्तू आहे ना ते फक्त आपल्यापर्यंतच असावी, म्हणजे आपलीच असावी, दुसरं कोणाचा हक्क त्याच्यावरती नसावं असं आपल्याला वाटत असतं. पण नेहमी असं होतं की आपल्या आवडीच्याच वस्तू दुसऱ्यांना आवडत असतात आणि असं कुठेतरी भाग पडतो की आपल्या आवडीच्या वस्तू त्यांना द्याव्या लागतात आणि परत ते आपल्याला आपल्याकडे घेऊ वाटत नाही. असं तरी माझं आहेच बरं का.
तर आज मॉर्निंगच्या रुटीनमध्ये मी काय काय केले, उठली मस्त अशी रेडी झाली, म्हणजेच काम वगैरे सगळं काही करून घेतलं आणि त्यानंतर मला करायची होती राजच्या टिफिनची तयारी, म्हणजेच त्याचा टिफिन वगैरे द्यायचा होता, कारण तो गेला ना एकदा मॉर्निंगला खूप वेळ येत नाही आहे. तर त्याच्या टिफिनची वगैरे इकडे मला तयारी करायची होती. आणि तो गेल्यानंतर आपलं काम काय असतं, फर्स्ट म्हणजे अगोदर किचनमधलं आवरून घ्यायचं वगैरे, किचन वगैरे सगळं आवरून काम आवरून घेऊन मग नंतर देवपूजा वगैरे आणि त्यानंतर मग सगळे धुनी भांडे वगैरे सगळे कामं आणि मग आपला राहिलेला वेळ. तर इकडे सगळे असे कामं मी आवरून झालेले आहेत, म्हणून आता मी इथे स्वतःला जास्त निरखून आता इथे स्वतःला जास्त वेळ देते. तर राज एकदा स्कूलला गेला ना जास्त वेळ काही घरी येत नाही, पण तो घरी असतो ना इतका सगळा धिंगाणा मस्ती वगैरे करत असतो ना, कितीही मी जर व्यवस्थित वस्तू एकत्र ठेवल्या ना तरी राज सगळा विस्कटा करून टाकतो. आणि सगळ्या मोमची तेच प्रॉब्लेम आहे, इतके सगळं आपण वस्तू व्यवस्थित ठेवतो ना तेव्हा मुलं ना त्याचा पसारा करतात म्हणजे करतात, आपण कितीही नीट ठेवू दे ते सगळं ढसळमसळ म्हणजे करूनच टाकत असतात ते. आणि ते जेव्हा घरी नसतात ना तेव्हा त्यांची आठवण आपल्याला खूप येते. तर आपण सतत टायमिंग वगैरे बघत असतो किती वाजलेत, तो कधी येईल वगैरे. आणि लास्टचा जो राहिलेला टायमिंग असतो ना म्हणजे अर्धा पाऊण तासाचा, तेव्हा तो सतत आपलं लक्ष फक्त घड्याळीकडेच असतं की टाईम झालेला आहे, तो आता येईल आता येईल वगैरे, हे सगळं आपलं चालूच असतं. तर फॅमिली असा होता मग आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा खूप सारा मूड ऑफ झालेला आहे आणि तुमचासुद्धा झालेला असेल, कारण मी माझ्या ओरिजिनल व्हॉइसमध्ये इथे मस्त अशा गप्पा मारल्या होता आणि त्याला कॉपीराईट क्लेम प्रॉब्लेम आल्यामुळे हे सगळं झालं.
मग फॅमिली आजचा व्हिडिओ कंटिन्यू न करताना आपण इथेच थांबूया, कारण खूप सारे इथे गप्पा वगैरे झालेले आहेत आणि इथे मी मस्त अशा दोन तीन रील्ससुद्धा बनवून घेतली. तर भेटूयात पुन्हा नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care all. तर माझ्या व्हिडिओशी कनेक्टेड राहाल.